माजी आमदार गजानन घुगे साहेब यांच्याच भाजपाच्या जिल्हाध्यक्षपद निवड झालेली आहे. ते सतत दहा वर्षे आमदार होते कळमनुरीचे आणि त्यांनी भाजपमध्ये तीन ते चार राज्यामध्ये चांगलं काम केलेलं आहे. त्याची निवड, साहेब तुमचं अभिनंदन आहे. खरंच तुमच्याकडे मोठी जबाबदारी दिलेली आहे आणि ओबीसी चेहरा. तुम्ही आता नगरपालिका आहे, जिल्हा परिषद आहे, कसं बघता तुम्ही?
भारतीय जनता पार्टीनं जी जबाबदारी मला दिली, मी आज जवळजवळ दहा वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं काम करतोय. मी केंद्रात काम केलं, या ठिकाणी महाराष्ट्रात काम केलं, प्रदेशमध्ये केलं आणि या ठिकाणी बरेच तुम्ही बघितलं असेल की राज्यात सुद्धा गेलो आणि प्रभारी म्हणून परभणी असेल, नांदेड असेल, लोकसभेला या ठिकाणी पाहिलं असेल तर मी अनेक ठिकाणी काम करायची संधी पक्षाने दिली. त्याच्या अनुभवातून या ठिकाणी आता पक्षाने सांगितलं तर तुम्ही जिल्हाध्यक्ष म्हणून काम करा. निश्चितच पक्षाला वाटलं असेल मी काम करावं, त्या ठिकाणी मला या ठिकाणी पाठवलंय. आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असतील, यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यासोबत घेऊन सर्व पद पक्षाला सोबत घेऊन एक मुठीनं येणाऱ्या काळात इलेक्शन लढूत आणि भारतीय जनता पार्टीच्या पदरात जास्तीत जास्त यश आणण्याचं काम आम्ही या ठिकाणी करू.
आता नुकतीच जिल्हा परिषद लागणार आहे, जिल्हा परिषदला आपला कसा प्रभाव राहील?
नाही, आज आम्ही जिल्हा ही आज युती होती न होती हा विषय वेगळे वेगळे आहेत. आज भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदे साहेब आणि अजित पवार दादा हे तिन्ही पक्ष म्हणून या ठिकाणी भारत महाराष्ट्रात काम करतायत. तिन्ही युती जर ठरली युतीमध्ये लढू, युती नाही लढली तर या ठिकाणी भारतीय जनता पार्टी सेपरेट लढेल. आमची आम्ही त्या ठिकाणी पक्षाची जी फळी आहे, आपण बघाल देशात आणि भारतात सर्वात जास्त मोठा पक्ष म्हणून या ठिकाणी भारतीय जनता पार्टी म्हणून काम करते आणि हिंगोली जिल्ह्यात सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या ठिकाणी मोठं काम आहे. येणाऱ्या काळात भारतीय जनता पार्टी निश्चितच जर युती नाही झाली तर भारतीय जनता पार्टी सोळा सोळा लढेल.
अ, तुमचा जन्म जे भूमी गाव आहे कळमनुरी तालुक्यामध्ये येते. तुम्ही आता तुम्ही जिल्ह्याचा पदभार दिलेला आहे, कुठल्या तालुक्यासाठी तुम्ही शासनाकडे निधी आणणार किंवा काय प्रयत्न करणार?
मी माझ्याकडं भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी ज्याला ज्याला जेथे जेथे कमी तेथे तेथे मी राहणार. भारतीय जनता पार्टीचा पदाधिकाऱ्याची कामं करणे, सर्वसामान्याचे प्रश्न सोडणे, मी फंडात पडणारा माणूस नाही भाऊ. माझा फंड हा विषय नाही, जिल्हाध्यक्ष फंड हा कधीच नसतो. भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना न्याय देणे, अन्याय झाले ते त्या ठिकाणी उभं राहिले, जनतेचे प्रश्न सोडवणे आणि भारतीय जनता पार्टी तळागाळापर्यंत नेऊन भारतीय जनता पार्टी वाढवणे हे जनता पार्टीचं जिल्हाध्यक्षाचं काम आहे.
तुमचा संकल्प काय राहतो? तुमचा जिल्हाध्यक्ष पद तुम्हाला पहिल्या पहिल्यांदा भेटलेला आहे, काय संकल्प तुमचा व्यक्ती संकल्प संकल्प काय आहे?
सर्वात प्रथम माझा हा राहील जिल्हा परिषद भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष भारतीय जनता पार्टी झाला पाहिजे, नगरपालिकेचा अध्यक्ष या ठिकाणी भारतीय जनता पार्टी झाला पाहिजे, या पंचायत समिती सभापती भारतीय जनता पार्टी झाले, हा आमचा सदा उद्देश राहील.
काय तुम्हाला कोणाचं पाठबळ आहे असं मंत्री महोदयांचं?
नाही, बऱ्याच पक्षात जिल्हाध्यक्ष केला तर अर्थात पक्षाचा पाठबळ आहे ना. भारतीय जनता पार्टीमध्ये गटबाजी नाही आहे. भारतीय जनता पार्टी कधीच वगैरे गटबाजी होत नाही ना, पारिवारिक पार्टी आहे ना. कोण नाचलं का माझं तर कोणी मला सूचक अनुमोदक सुद्धा भारतीय जनता पार्टीत नाही ना. माझा भारतीय जनता पार्टी नाचला काय कोणी सूचक आहे ना अनुमोदक आहे नाही, तरी भारतीय जनता पार्टीने मला केंद्रावर काम करायची संधी दिली, राज्यावर काम ते काम करायची संधी दिली, प्रदेशावर काम केलं, आज या ठिकाणी जिल्ह्यावर काम करतोय. भारतीय जनता पार्टी पारिवारिक म्हणा, भारतीय जनता पार्टीला जे काम दिलं ते कार्यकर्त्यांना काम करावं आणि त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना आम्ही काम करतो.
तर हे होते नवनियुक्त गोगोई साहेब यांनी जिल्ह्याचा पदभार घेतलेला आहे आणि हे सर्व समाजासाठी काम करणार. माझं कळमनुरी जरी गाव असलं तरी हे जिल्ह्याच्या विकासासाठी नक्कीच काम करणार आणि जेवढा पक्ष वाढवता होईल त्या पक्षाचं मोठ्या प्रमाणात ते काम करत. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र चोवीस हिंगोली.